पडायच्या आत तुम्हीच घरला या म्हणजे झालं, बाकी काय बी नग.
वय.
कोण जीव? आणि इतक्या गडबडीनं कुठं निघालीस ग?
बोलली.
अग, बाहेर जाणाऱ्याला हटकू नये म्हणत्यात ते खरं, पण जुनी खोड आहे ना व, जाता जात नाही बघ.
हटकलं तर हाय. आता आज कसला राया भेटतोय. आता पाच पावलं मागे जाते, मग शेताकडे जाते. माय, आत्याबाई आल्यात, तू लगी ये. नमस्कार करते.
अक्षवंत हो.
जाते म्या.
अग, जाते म्हणू नाही, येते म्हणावं. आणि आता हे ध्यानात ठेवू आणि शिक.
वय वय.
हा, आणि बर का, मुंबईसवरनं राजासाहेब आले, ती भेटायला येते ना घरी.
वय वय.
लई आठवण काढल्यात बघ ती.
वय वय, पर आता म्या निघते.
हा, बरं बरं.
वंस हा व या की बसा.
हा. होय होय. होय, कशी आहेस?
म्या बरी हाय.
आणि दादा कुठं आहे?
आणि कुठं असणार, गेलेत शेतात. पिक कमर पतूर आल्या ती.
होय.
आज पाणी द्यायचं हाय बघा त्यांना.
हम्म.
पर त्यांच्याकडं काय काम होतं का?
म्हणजे तर, आणि आज तो पावतूर दादा तुला काय बी बोलला नाही?
पर कशाबद्दल?
अग, राजासाहेब आल्यात मुंबईसनं, आता पुढची बोलणी करायला ना ग.
बर.
राजासाहेब मुंबईसवरनं आल्या ती, पुढचं कार्य कधी कुठं कसं करायचं ते ठरवायचं. आता दोन्ही बी घरात दादा थोरला नव, तेव्हा म्हणलं त्याच्या पुढं विषय काढावा म्हणून आले होते.
म्हणजे राजा साहेबनं पोरगी पसंत बी केली या म्हणा की.
आणि मग
तिंगडलीच हाय वय. नशीब काढलं की तुम्ही वंस.
होय होय, तुझ्या ओळखीतली हाय, माहितीतली हाय, लई गुणाची पोर हाय बघ.
असं?
होय.
पर कोणा घरची लेक हाय? आणि तालेवाराची असल.
आणि मग तिचा बाप पाटील हाय, पाटील. हा.
पाटील म्हणजे
होय. <laughs> अग, तुझी जीव ग.
जीव?
होय.
पर हे तर कवाच काय बोललं नाही.
अगं, त्यांचं लगीन की नाही पाळण्यातच ठरलं होतं बघ.
अन ते कवा?
तुला दिस गेलं की नाही तेव्हा मला दादा बोलला होता की तुला जर मला जर पोरगी झाली तर तुझ्या राजाला देईन म्हणून. म्हणून म्हणलं आता पोरं थोर झाली, तेव्हा म्हणलं दादा पुढे विषय काढावा म्हणून आले होते बघ. पण आता तू म्हणतीया दादा नाहीये घरात, तेव्हा निघते मी.
अ, वय वाईच थांबा.
मग काम आहेत बघ घरात. आता कशाला आणि?
अव थांबा.
बरं बरं बरं. विठ्ठला पांडुरंगा.
वंस, हे घ्या.
आणि तर हे काय आहे?
ह्यात पापड कुरड्या आणि सांडगं हाय ती.
अगं बाई, जीवन केलं वाटतं.
वय.
होय होय, माझ्या राजाला ना लई आवडतंय बघ. चल येऊ का मी?
वय.
हा, दादा पुढे तेवढा विषय काढ बघ, मी आता आली होती त्याच. हा हा, येऊ का?
वय. अन वय, येत जावा असंच अधूनमधून.
होय होय, आता काय येणं जाणं होतच राहील की. हा, येऊ का? तेवढं दादा पुढे विषय काढायचं विसरू नका बघ.
वय वय. जीव अन राजाचं लगीन याच्या पुढं इशय काढावा लागतोय.